दरम्यान शिंदे, ajit pawar हे राजकीय फिरता मंच आहेत. महाराष्ट्राबाबतचं कपट आधीपासूनच सुरू होतं अशी टीका संजय राऊतांनी ajit pawar आणि शहांच्या छुप्या बैठकीवर केली. तर राऊतांच्या टीकेवर तटकरेंनी पलटवार केला. दोन हजार एकोणीस साली राऊतांनी महाविकास आघाडी स्थापन करण्यासाठी पवार आणि काँग्रेसची दारं झिजवली. त्यावेळी युतीला जनतेचा कौल असताना छेद दिला, ते कपट कुणाचं होतं असा सवाल आता तटकरेंनी उपस्थित केला.
पुढे घालून, फरकॅप घालून, तोंडाला मुखवटे घालून धरता असा यांचं राजकारण किंवा यांचं कपट महाराष्ट्रासंदर्भातलं हे किती आधीपासून सुरू होतं हे तुम्हाला आता हळूहळू हळूहळू स्पष्ट होत आहे. नाट्यसृष्टीनं ajit pawar, devendra fadnavis, eknath shinde यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं दिसत आहे. यांना सुद्धा यापुढे रंगमंचावर त्यांच्या नाटकात सहभागी करून घेतला पाहिजे. devendra fadnavis आणि eknath shinde हे रात्री बारा नंतर वेश बदलून मुंबईतल्या दिव्याच्या लाईट खाली बसून सरकार कसं पाडायचं ह्याच्या याच्यावर चर्चा करत होते आणि हे दोघे बोलतायत, हे लोक त्यांना ओळखत नव्हते, म्हणजे किती हुबेहूब मेकअप केला होता.
म्हणजे संजय राऊतांना असं म्हणायचं की दहा वेळ दादा आधी भेटले तर कपट क म्हणत होते. Sanjay Raut हे विसरतात का दोन हजार एकोणीस सालामध्ये ज्या वेळेला शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकत्रित लढला आणि या संजय राऊतांनी पवारसाहेबांच्याकडं जात आणि काँग्रेसच्याकडे दार झिजवत त्या ठिकाणी जी काय महाविकास आघाडी स्थापन केली, मग त्याला कुठला शब्द वापरायचा? शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाने एकत्रित लढवली होती, त्यामुळे जनतेचा कौल त्यांच्या बाजूने होता. त्या जनतेच्या कौलला छेद कोणी दिला, मग ते कपट कोणाचं होतं, याचं उत्तर संजय राऊतांनी द्यावं.
Zee चोवीस तास.